सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील मच्छिंद्र ससाणे यांची चोरांच्या हल्ल्यात झालेल्या हत्येचा जाहीर निषेध करत गाव बंद आंदोलन करण्यात आले. तसेच गावातून मोर्चा काढून शोकसभा घेण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती माजी मंत्री शिवाजी कर्डिले सह सरपंच इलियास आठरे, भाऊसाहेब लोखंडे, कुशल भापसे, नितीन लोमटे, रामदासजी महाराज, रफिक शेख, बाबा पुढारी, नंदकुमार लोखंडे, पंकज मगर, अमोल भुजबळ, ताहेर सय्यद, मनोज ससाणे, गणेश गारदे, संतोष छाजेड सह सर्व ग्रामस्थांनी या बंदला जाहीर पाठिंबा दिला. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी इब्राहिम शेख.
ग्रामस्थांनी जास्तीत जास्त संख्येने मोर्चामध्ये सहभागी व्हावे ही नम्र विनंती. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. कैलासवासी मच्छिंद्र मामा ससाणे यांच्यावर भ्याड हल्ल्याच्या निषेधात
झालेलं नाही. 15 वर्षात अनेक वेळाला मी मोर्चाला आलो, आंदोलन आलो, तुमच्या उपोषणाला आलो, भेटी दिल्या, परंतु नुसत्या भेटी देऊन उपोषण करून किंवा त्या ठिकाणी कुठेतरी आपल्याला पेपरात बातम्या येऊन ही गोष्ट काही कुठल्या प्रकारची आपल्याला चालणार नाही. याच्यातून कुठंतरी धडा शिकला पाहिजे, याच्यातून कुठंतरी त्या ठिकाणी ह्या गोष्टीला न्याय मिळाला पाहिजे, तरच कुठंतरी मला असं वाटतं जनतेचा सुद्धा विश्वासार्थ निर्माण होण्याचं काम 100% निर्माण होण्याचं काम होईल अशी मला खात्री आणि अपेक्षा वाटते.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.